नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
शिक्षकानेच केला विद्यार्थिनीवर अतिप्रसंगाचा प्रयत्न. रत्नागिरी जिल्ह्यातील संतापजनक प्रकार. राज्यात अलीकडे महिला व लहान मुलींवरती अत्याचाराच्या घटना घडत असतानाच आता कोकणात रत्नागिरी जिल्ह्यात दुर्दैवी संतापजनक घटना घडली आहे. जिल्ह्यात दापोली तालुक्यात दाभोळ येथील एका शिक्षकानेच अल्पवयीन विद्यार्थिनीवर अतिप्रसंगाचा प्रयत्न करत अश्लील वर्तन केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. संतापजनक प्रकार घडल्याने खळबळ उडाली असून शिक्षकी पेशाला काळीमा फासणारा हा संतापजनक प्रकार दाभोळमध्ये घडला आहे. या प्रकरणी दाभोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या सगळ्या प्रकरणात तातडीने या शिक्षकाला दाभोळ पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणात गंभीर दखल घेत जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे यांनी या शिक्षकाला तातडीने त्याचे निलंबन केले आहे. किशोर एल्वे असे या नराधम संशयित शिक्षकाचे नाव आहे. पोलिसांकडून त्याला न्यायालयात दाखल करण्यात आले आहे. न्यायालयाने त्याची 14 दिवसांचे कोठडीत रवानगी केली आहे. दाभोळमध्ये एका जिल्हा परिषद शाळेत शिकवणाऱ्या शिक्षकाने इयत्ता 5वीत शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करत अश्लील वर्तन केले आहे. दाभोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ही विद्यार्थिनी घरी निघाली होती तेव्हा शाळेतील या शिक्षकाने तिची विचारणा करत तुला घरी नेण्यासाठी कोण आलं आहे का? त्या मुलीकडून नाही असं उत्तर येताच हा शिक्षकही तिच्या मागोमाग घराकडे गेला. शिक्षकाने त्याच्या दुचाकीवरून तो या विद्यार्थिनीच्या घराकडे गेला. घरी गेल्यावर त्याच्या लक्षात आलं की घरात कोणी नाही. याचाच फायदा उचलत नियत फिरलेल्या या नराधम शिक्षकाने विद्यार्थिनीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न करत अत्याचार केला. तिच्या शरीरावर हात फिरवत लज्जा उत्पन्न होईल अशी अश्लील कृती करत कोणाला सांगू नको अशी धमकीही दिली. घाबरलेल्या या विद्यार्थिनीने घडला प्रकार घरच्यांना सांगितला. त्यानंतर घरी आईवडिलांना हा सगळा प्रकार कळताच त्यांनी थेट दाभोळ पोलीस स्टेशन गाठत या शिक्षकाच्या विरोधात तक्रार दाखल केली. दाभोळ पोलिसांनी शिक्षक किशोर एल्वेला अटक केली आहे. पॉस्को कायद्याच्या कलम 8, 10 आणि BNS 74नुसार गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये कोणत्याही मुलाचे लैंगिक शोषण झाल्यास कलम 8 अंतर्गत गुन्हा ठरतो, तर एखाद्या मुलीचे लैंगिक शोषण झाले असेल तर कलम 10नुसार दोषी व्यक्तीला शिक्षा होऊ शकते. अटकेनंतर पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास तातडीने सुरू केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास दाभोळ सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल गोरे करत आहेत. दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिक्षक या मुलीला घरी सोडण्यासाठी दुसऱ्यांदा घरी गेला होता. याआधी देखील या मुलीला सोडण्यासाठी हा शिक्षक घरी आला होता, अशी माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी सिद्धेश पवार, धनराज गोपाळ सह तृप्ती भोईर, पोलादपूर.